नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली आवकाली 1825 क्विंटल, किमान दर 10,005 रुपये, कमाल दर 12,005 रुपये, सर्वसाधारण दर 11,005 रुपये जात आहे. लोकल हळद पुढील बाजार समिती. सांगली आवकली 252 क्विंटल, किमान दर 11,100 रुपये, कमाल दर आज 14,300 रुपये, सर्वसाधारण दर 12,300 रुपये जात आहे. राजापुरी हळद पुढील बाजार समिती. बार्शी आवकली 63 क्विंटल, किमान दर 10,000 रुपये, कमाल दर 10,000 रुपये, सर्वसाधारण दर 10,000 रुपये. पुढील बाजार समिती. नांदेड आवकली आहे 701 क्विंटल, किमान दर 10,000 रुपये, कमाल दर 11,805 रुपये, सर्वसाधारण दर 11,400 रुपये. पुढील बाजार समिती. वाशिम आवकली 3000 क्विंटल, किमान दर 9,000 रुपये, कमाल दर 11,775 रुपये, सर्वसाधारण दर 10,180 रुपये जात आहे. लोकल.